मी महेश रोहिदास पाटील, कापडणे गावाचा ग्रामस्थ आणि अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती या संस्थेचा जिल्हा सचिव. गेल्याच आठवड्याभरापूर्वी कापडणे गावात जलजीवन मिशन अंतर्गत जे 9 कोटीची पाणी योजना राबवण्यात येत आहे, तिच्या संदर्भामध्ये मिटिंग घेण्यात आलेली होती, ग्रामसभा. आणि त्या ग्रामसभेतील अपूर्ण प्रश्नांची उत्तरं देण्याकरता आज 27 तारखेला, 27 जुलै रोजी पुन्हा विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि ही ग्रामसभा होत असताना याच्यामध्ये संबंधित ठेकेदार हे देखील जलजीवन मिशन प्राधिकरणाचे इंजिनियर देखील उपस्थित झालेले आहेत आणि कापडण्याचं गाव प्रशासन देखील उपस्थित झालेलं आहे. मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी ही योजना पूर्ण होईल अशा आश्वासन ठेकेदारांनी दिलेलं आहे. पण ठेकेदारांनी जी एक गोष्ट नमूद केली, ठेकेदारांनी शासकीय प्रतिनिधी, की पाणी पुरवठा समितीला आणि ग्रामपंचायतीला जलजीवन मिशन अंतर्गत कुठलेही पॉवर्स नाहीत, निधी वापरण्याचे पॉवर्स नाहीत, निधी काढण्याचे पॉवर्स नाहीत. ते संपूर्ण पॉवर्स जलजीवन मिशन आणि ठेकेदार यांनाच आहेत असं त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे आणि त्याच्यावर आम्हाला लेखी स्पष्टीकरणसुद्धा घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी काल रात्री जिल्हा परिषद यांच्याकडनं एक पत्र आलेलं आहे ग्रामपंचायतीला, ते देखील ग्रामविकास अधिकारी यांनी वाचून दाखवलेलं आहे. त्या पत्रानुसार जी योजना पूर्वीची 3 कोटी 64 लाखाची ती योजना पूर्ण झालेली नाही, ती योजना ग्रामपंचायतीने ताब्यात घेतलेली नाही. मात्र जिल्हा परिषदचं म्हणणं असं आहे की ती योजना 2019 साली कापडणे ग्रामपंचायतीने ग्रामसभेत ताब्यात घेतलेली आहे. हे निव्वळ खोटं आहे. याच्या संदर्भामध्ये आम्ही लवकरच ते कागदपत्र ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहेत, ते कागदपत्र मिळवणार आहेत. आणि जर खोट्या ठरावाच्या ग्रामसभेच्या आधारावर जर तत्कालीन पाणी पुरवठा सभापती आणि तत्कालीन ग्रामपंचायतीचे सरपंच किंवा ग्रामविकास अधिकारी यांनी जर खोटं प्रस्ताव दिला असेल जिल्हा परिषदेकडे, तर त्याच्यावरती FIR दाखल करायला आम्ही पुढे मागे पाहणार नाही. धन्यवाद.